नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण सरळ व्याज व चक्रवाढ व्याज हा घटक पूर्ण ट्रिकद्वारे पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्ही सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. चला तर आपण सुरुवात करूया. आता या ठिकाणी मी पहिलं उदाहरण दिलेलं आहे ते वाचून घेऊया. तीस हजार रुपयावर दोन वर्षासाठी वीस टक्के याप्रमाणे चक्रवाढ व्याज काढा असं उदाहरण दिलेलं आहे. पण आपण या ठिकाणी काय काढायचं आपल्याला S I, C I, S I minus C I आणि रास, म्हणजे हे चार गोष्टी आपल्याला काढायच्या आहेत. एस आय म्हणजे काय, सिंपल Interest म्हणजे काय सरळ व्याज, आणि सी आय म्हणजे काय compound interest म्हणजे चक्रवाढ व्याज. आता S I minus C I म्हणजे सरळ व्याज व चक्रवाढ चक्रवाढ व्याज यातील फरक काढायचे आपल्याला, आणि या ठिकाणी रास काढायचे. या चार गोष्टी आपल्याला या ट्रिकद्वारे आम्ही आता या ट्रिकद्वारे मी या ठिकाणी रेषा दिल्या एक, दोन आणि तीन. या ट्रिकचा वापर करून तुम्हाला झटपट काढायला शिकायचं आहे आणि मला विश्वास आहे की तुम्हाला लगेच ही ट्रिक कळणार आहे. आणि या चारही गोष्टी तुम्हाला लक्षात आल्या तर कोणत्याही स्पर्धा परीक्षेला, समजा तलाठीला येऊन द्या, पोलीस भरतीला याच्यावर प्रश्न येऊन द्या, एक मार्क सहज मिळेल, किंवा रेल्वे भरतीला येऊन द्या, रेल्वे भरतीला पण याच्यावर प्रश्न विचारले जाऊ शकतात. तर सुरुवात करूया आपण. बघा आता हे उदाहरण वाचून घेऊया. तीस हजार रुपयावर दोन वर्षासाठी वीस टक्के याप्रमाणे चक्रवाढ व्याज काढा. तर या चारही गोष्टी आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर सुरुवात करूया. आता बघा या ठिकाणी मुद्दल दिलेली आहे तीस हजार रुपये, वीस टक्के हा दर दिलेला आहे, रेट ऑफ Interest किती आहे वीस टक्के आहे, आणि दोन वर्ष हे वर्ष आहे, दोन वर्षासाठी म्हणजे हे वर्ष आहे. ठीक आहे, आता आपण या ठिकाणी मुद्दल आणि दर या ठिकाणी लिहून घेऊया. तीस हजार रुपये आपण या ठिकाणी काय घेतली, मुद्दल घेतली, आणि दर या ठिकाणी घेतला वीस टक्के, भागिले काय करायचं शंभर करायचं. आता ह्या दोन झिरोला हे दोन झिरो कॅन्सल केले. आता काय राहिलं आपल्याला उर्वरित तीनशे गुणिले वीस यांचा गुणाकार केला, तीन दोन सहा, किती आला तो गुणाकार सहा हजार गुणाकार हा आला. ही पहिली पायरी करायची, मुद्दल आणि दर यांचा गुणाकार, मुद्दल तीस हजार गुणिले वीस हा दर आणि भागिले शंभर, ही पहिल्यांदा करायला विसरायचं नाही. आता याच्यातून आपल्याला किती मिळाले सहा हजार मिळाले, ते या ठिकाणी ठेवून द्यायचे. हे सहा हजार वर ठेवायचे आणि खाली पण सहा हजार ठेवून द्यायचे. या दोन गोष्टी आपल्याला या ठिकाणी ठेवायचे, वर पण सहा हजार आणि खाली पण सहा हजार लिहून घ्यायचे. हे सहा हजार आलेले वर खाली असे लिहून घ्यायचे. आता या सहा हजारावर वीस टक्के, या सहा हजारावर वीस टक्के आपल्याला काढून घ्यायचे. किती होतात सहा हजारावर वीस टक्के आपण बघूया. सहा हजार गुणिले वीस भागिले शंभर. आता या दोन झिरोला हे दोन झिरो कॅन्सल झाले. बघा आता काय राहिलं आपल्याला साठ गुणिले वीस यांचा गुणाकार करायचा आहे, साई दोन्ही बारा म्हणजे किती आले बाराशे आले. किती आले बाराशे. सहा हजारावर वीस टक्के किती आले बाराशे आले. हा, तर आपली आता प्रक्रिया पूर्ण झाली. आता आपल्याला उत्तर काढायला हे सुरुवात करायची आहे आपल्याला. आता हे पूर्ण प्रक्रिया झाली. आता हे पुसून टाकलं तरी काही हरकत नाही तुम्हाला, हे पुसून टाकून देऊया. ठीक आहे, हे पुसून टाकून देऊया. आता बघा S I C I S I minus C I आणि रास या याच्यातून आपल्याला भेटणार आहे, लक्षात घ्या. आता एस आय, आता सी एस आय म्हणजे काय, सरळ व्याज मी तुम्हाला सांगितलं. आता या आहे बघा, हे सरळ व्याज झालं, हे सरळ व्याज झालं सहा हजार सहा हजार हे किती आलं सरळ व्याज. इथे एस आय लिहू आपल्याला, एस आय किती आलं आपलं सरळ व्याज किती आलं बारा हजार, हे आपलं सरळ व्याज झालं. ठीक आहे. आता चक्रवाढ व्याज, आता हे किती आलं बारा हजार, हे आपलं सरळ व्याज झालं. आता चक्रवाढ व्याज आपल्याला काढायचं आहे, चक्रवाढ व्याज याच्यातूनच काढायचं आहे. तर या सगळ्यांची काय करायची आपल्याला, आता बघा सगळ्यांची बेरीज करायची आपल्याला, या सगळ्यांची बेरीज सहा बारा आणि हे हे बाराशे. सरळ व्याजचे किती आलेले बारा हजार आहेत आणि हे राहे उर्वरित हे बाराशे, किती आले आपल्याला तेरा हजार दोनशे, तेरा हजार दोनशे. हे काय झालं compound interest म्हणजे चक्रवाढ व्याज झालं. बघा परत सांगतो, वरचे खाल वरचे सहा हजार खालचे सहा हजार आणि या ठिकाणचे बाराशे यांची बेरीज केली की आपल्याला तेरा हजार दोनशे मिळाले. हे काय झालं आपलं compound interest झालं, Interest. आता ठीक आहे बघा एस आय आणि सी I, S I म्हणजे सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज यातील आपल्याला फरक बघायचा आहे. तर फरक कसा बघा, या बाजूला फरक आलेला आहे बघा, बाजूला फरक आलाय बाराशे हा फरक आलेला आहे. बघा असा जरी केला तरी आपल्याला कळेल. बघा तेरा हजार दोनशे मधून बारा हजार मायनस केलं तरी बाराशे रुपये येतात. तेरा हजार दोनशे मधून बारा बारा हजार मायनस केलं तर किती येतात बाराशे रुपये येतात. म्हणजे एस आय आणि सी आय मधला फरक किती आहे एक हजार दोनशे हा फरक आलेला आहे. आता बघा रास काढायचे, रास काढायला आपल्याला काय करायला लागतं मुद्दल मुद्दल अधिक व्याज, मुद्दल अधिक व्याज बरोबर आपल्याला काय मिळणार आहे रास मिळणार आहे. मुद्दल अधिक व्याज बरोबर आपल्याला काय मिळणार आहे रास मिळणार आहे. आता मुद्दल किती आपली तीस हजार ही मुद्दल आहे, या ठिकाणी लिहून घ्या तीस हजार ही आपली मुद्दल आहे. आता व्याज किती आहे आपलं आलेलं, चक्रवाढ व्याज किती आलेलं आहे तेरा हजार दोनशे, हे तेरा हजार दोनशे लिहून घ्या. आपल्याला रास किती मिळेल तीस हजार आणि तेरा हजार दोनशे यांची बेरीज करा त्रेचाळीस हजार दोनशे हे आपल्याला काय रास मिळणार आहे. मग आपल्याला या ठिकाणी किती गोष्टी जमलेल्या आहेत बघा, एका ह्याच्यातून आपल्याला सरळ व्याज काढायला जमलेलं आहे, चक्रवाढ व्याज काढायला आलेलं आहे. सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज मधला फरक म्हणजे simple interest and compound interest different काढायला जमला आहे, रास पण काढायला जमलेली आहे. बघा मी परत एकदा तुम्हाला हे उदाहरण समजून सांगतो. बघा मी काय केलं, पहिल्यांदा तीस हजार गुणिले वीस केलं भागिले शंभर, त्यातून मला मिळाले सहा हजार. ते मी सहा हजार वर आणि खाली या दोन ठिकाणी ठेवले. परत आता सहा हजार आलेल्या सहा हजारला वीस टक्के, सहा हजारला वीस टक्के म्हणजे सहा हजार गुणिले वीस अशा प्रकारे केलं भागिले शंभर, त्यातून किती मिळाले मला बाराशे. ते बाराशे मी या ठिकाणी ठेवले. बघा आता मला मग आता ह्या सहा वरचे सहा हजार आणि खालचे सरळ सहा हजारामधून आपल्याला कळालं की सरळ व्याज किती आपलं आलेलं आहे बारा हजार. म्हणजे हे आपल्याला डायरेक्ट कळाले की सरळ व्याज किती आलेलं आहे की बारा हजार. मग आपल्याला compound interest म्हणजे चक्रवाढ व्याज काढायचं झालं तर मग आता लक्षात ठेवायचं हे वरचे सहा हजार खालचे सहा हजार आणि आलेले बाराशे यांची बेरीज केली की चक्रवाढ व्याज मिळालं किती मिळालं तेरा हजार दोनशे. आता फरक सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज मधला फरक जर काढायचा झाला तर फरक बघा या ठिकाणी बाजूला दिलेला आहे, हा बाजूला फरक दिलाय बाराशे, किंवा असं घेतलं तरी चालेल या ठिकाणी चक्रवाढ व्याज मायनस सरळ व्याज तरी बाराशे येते. आणि आता या ठिकाणी रास काढायची म्हणजे की मुद्दल, मुद्दल अधिक व्याज बरोबर रास या सूत्राद्वारे आपण हे काढू शकतो. हे नॉर्मली एक प्रकारचं लक्षात ठेवण्यासाठी हे करू शकतो, नाहीतर आपल्याला डायरेक्टच काढता आलेलं आहे सर्व. तीस हजार व्याज आलेलं तेरा हजार दोनशे आणि एकूण किती रास ते त्रेचाळीस हजार दोनशे मिळाले. म्हणजे मुद्दल अधिक व्याज, मुद्दल परत सांगतो तीस हजार आहे, आलेलं व्याज तेरा हजार दोनशे आणि रास किती आली त्रेचाळीस हजार दोनशे. तर अशा प्रकारे आपण आता हे उदाहरण पाहिलं. लगेचच तीन वर्षासाठी जे उदाहरण आहे तीन वर्षासाठी चक्रवाढ व्याज काढायचं उदाहरण लगेचच पाहणार आहे. त्याच्यामध्ये पण आपण S I C I, S I minus C I आणि रास या चारही गोष्टी पाहणार आहोत. तीन वर्षाचं व्याज आता लगेच सुरुवात करू. तर आता पाहूया तीस हजार रुपयावर तीन वर्षासाठी वीस टक्के याप्रमाणे चक्रवाढ व्याज काढायचे आपल्याला. ठीक आहे, आता याही ठिकाणी आपण S I C I, S I minus C I आणि रास या चारही गोष्टी याही ठिकाणी पाहणार आहोत. आणि या ठिकाणी मी तीन वर्षा करता काढण्याकरता ही ट्रिक वापरलेली आहे. तीन वर्षाचं तुम्हाला चक्रवाढ व्याज काढायचं आहे, तीन वर्षाचं तुम्हाला सरळ व्याज काढायचं आहे आणि तीन वर्षाचं तुम्हाला सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज मधला फरक आणि रास ह्या ह्या पद्धतीने तुम्ही पटकन काढू शकता. तर पाहूया आता या ठिकाणी आता तीस हजार रुपयावर तीन वर्षासाठी वीस टक्के याप्रमाणे, आता दर किती आहे वीस टक्के आहे, वर्ष तीन आहे आणि मुद्दल तीस हजार आहे. तर सुरुवातीला पहिल्या गणितामध्ये जे केल्या क्रिया आपण केल्या त्याच या ठिकाणी करायचं. तीस हजार गुणिले दर घ्यायचा आपल्याला आहे तसा वीस वीस हा आपल्याला आणि भागिले शंभर. ठीक आहे, ह्या दोन झिरोला हे दोन झिरो कॅन्सल झाले. मग या ठिकाणी किती मिळाले आपल्याला तीनशे गुणिले वीस तीनशे गुणिले वीस केले की आपल्याला किती मिळाले? सहा हजार मिळाले. सहा हजार मिळाले. हे सहा हजार मिळालेले काय करायचे आहेत? एक दोन तीन या रेषा आहेत, याच्यामध्ये हे सहा हजार आलेले ठेवायचे. ठेवूया आपण या ठिकाणी आलेले सहा हजार, एक दोन तीन. आता बघा ह्या तीन ठिकाणी आपण सहा हजार आलेले ठेवून देणार आहे. ठेवले मी सहा हजार, एक दोन तीन, या तीन रेषांवर मी सहा हजार हे आलेले ठेवून दिले. आता या सहा हजाराला वीस टक्के, या सहा हजाराला वीस टक्के आपल्याला घ्यायचे. सहा हजाराला वीस टक्के आपण काढून घेऊया. सहा हजाराला वीस टक्के, सहा हजाराला वीस टक्के, हे बघा सहा हजारला वीस टक्के आपण घेऊया करून. या दोन झिरोला हे दोन झिरो कॅन्सल केले. आता किती बघा येते, साठ गुणिले वीस आपल्याला करायचं आहे, म्हणजे साही दोन्ही बारा आणि हे दोन झिरो, म्हणजे किती मिळाले आपल्याला? बाराशे मिळाले. तर ह्या तीन रेषांवर ठेवून द्या, एक दोन आणि तीन. हे आलेले बाराशे आपण ह्या तीन रेषांवर ठेवून देऊ, बाराशे बाराशे. ओके, हे एक दोन आणि तीन ह्या रेषेवर आपण हे बाराशे आलेले ठेवून देऊ. परत ह्या बाराशेला ह्या बाराशेला परत वीस टक्के, ह्या बाराशेला परत वीस टक्के घेऊया. बाराशे गुणिले वीस भागिले शंभर करूया. ठीक आहे, या दोन झिरोला हे दोन झिरो वरच्या वर खाली कॅन्सल झाले. मग आता काय आले, बारा गुणिले तुम्हाला वीस करायचं आहे, बारा दोन्ही चोवीस आणि हा एक झिरो, किती मिळाले आपल्याला? दोनशे चाळीस. मग हे एक रेष शिल्लक राहिले या ठिकाणी दोनशे चाळीस ठेवा. हा, आता ही प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. ही प्रक्रिया आता पूर्ण झालेली आहे. आता आपल्याला ओळखायचं आहे, आपल्याला काय काय ओळखायचं आहे, कोणत्या गोष्टी, S I C I, S I minus C I आणि रास, या गोष्टी आपल्याला पटकन काढायला शिकायच्यात अशा बाबतीत. बघा आता, आता हे काय आहे आपलं एस आय म्हणजे सिंपल Interest, म्हणजे सरळ व्याज आहे आपल्याला. हे बघा एक दोन आणि तीन या तिघांची काय करायचे, बेरीज करायचे. या तिघांची बेरीज किती येते? अठरा हजार. या तिघांची बेरीज किती येते? अठरा हजार. वर वर सहा, मध्ये सहा आणि खाली सहा, तिघांची बेरीज किती येते? अठरा हजार. हे काय आपलं झालं? सिंपल Interest झालं, हे सरळ व्याज झालं. आता आपल्याला काय करायचंय, सरळ व्याज आपल्याला मिळालेलं आहे अठरा हजार. ठीक आहे, सरळ व्याज किती मिळाले? अठरा हजार. आपल्याला आता compound Interest मिळवायचं आहे, चक्रवाढ व्याज काढायचं आहे. तर चक्रवाढ व्याज काढताना आपल्याला काय करायचं आहे, ह्या सर्व गोष्टींचा विचार करायचा आहे. बघा या सगळं सर्व गोष्टींचा सर्व गोष्टींची बेरीज करायची थोडक्यात. सर्व गोष्टींची बेरीज म्हणजे आता हे सहा सहा हजार दिलेले तीन वेळा घेतले आपण अठरा हजार झाले. आता हे बाराशे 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 किती आले? छत्तीसशे आणि हे दोनशे चाळीस. आता अठरा हजार आणि हे किती आले बघा छत्तीसशे आणि हे दोनशे चाळीस म्हणजे अडतीसशे चाळीस झाले. अठरा हजार आणि हे अठरा हजार आणि हे किती झाले? अडतीसशे चाळीस. अडतीसशे चाळीस इथं घेऊ, यांची बेरीज करूया. चार आठ आठ आणि तीन अकरा, हातच्याला एक, म्हणजे आपल्याला compound Interest किती मिळाला? सी आय एकवीस हजार आठशे चाळीस. कंपाऊंड Interest किती आला आपला? इथं जागा नाही लिहायला, इथं लिहितो मी एकवीस हजार आठशे चाळीस हे चक्रवाढ व्याज मिळालं आपल्याला, लक्षात घ्या. आणि आता बघा S I minus C I म्हणजे सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज मधला फरक किती आहे. आता फरक बघा, इथं डायरेक्ट आपल्याला फरक काढता येऊ शकतो. हे फरक हे बाराशे, हे बाराशे, बाराशे, तीन वेळा बाराशे दिलेत आणि शेवटी हे दोनशे चाळीस दिलंय. इथून एवढा आहे तो फरक निघतोय डायरेक्टच, म्हणजे फरक किती, बारा त्रिक छत्तीसशे आणि हे दोनशे चाळीस, म्हणजे फरक किती निघतोय आपल्याला तीन हजार आठशे चाळीस हा डिफरंट निघतोय. म्हणजे सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज मधला फरक किती येतोय तीन हजार आठशे चाळीस. ते पण मी तुम्हाला एक्सप्लेन करून सांगतो. आता चक्रवाढ व्याज किती आले आपलं एकवीस हजार आठशे चाळीस. ओके, सरळ व्याज किती आलेलं आहे आपलं अठरा हजार आलेलं आहे. या दोघांची वजाबाकी केली की किती येते तीन हजार आठशे चाळीस. आता या ठिकाणी मी फक्त इथं डायरेक्ट दिलेलं आहे बघा, डायरेक्ट काढता येते. हे बाराशे, हे बाराशे, हे बाराशे आणि हे दोनशे चाळीस, हे डायरेक्ट फरकाची रक्कम जे अमाऊंट आहे ती एका बाजूला निघते तीन हजार आठशे चाळीस. आणि आपल्याला आता रास काढायची. ओके, रास आपलं सूत्र म्हणजे काय आहे त्याच्यामध्ये मुद्दल अधिक व्याज, मुद्दल अधिक व्याज बरोबर रास. ओके, मग आता आपल्याला मुद्दल माहिती आहे, मुद्दल किती आपल्याला या ठिकाणी दिलेली आहे तीस हजार मुद्दल दिलेली आहे. इथे लिहून घेऊया, तीस हजार आपल्याला मुद्दल दिले. व्याज किती आलेलं आहे तुमचं, चक्रवाढ व्याज किती आलेलं आहे एकवीस हजार आठशे चाळीस हे व्याज आलेलं आहे. मग आता या दोघांची बेरीज करून घेऊया. बघा तीस आणि एकवीस हजार किती आले, तीस एकवीस एकावन्न हजार आठशे चाळीस हे काय झाली आपली रास झाली. एकावन्न हजार आठशे चाळीस ही आपली काय झाली रास झाली. परत एकदा मी सांगतो कसं कसं केलंय ते. आता हे झालं सरळ व्याज झाले, हे तीन लाईनीतलं म्हणजे अठरा हजार आपल्याला सरळ व्याज मिळालं. आणि ह्या सगळ्यांची बेरीज केली, ह्या टोटली ह्या सगळ्यांची बेरीज करून आपल्याला चक्रवाढ व्याज किती मिळालं आपल्याला टोटली एकवीस हजार आठशे चाळीस. कंपाऊंड Interest किती मिळालं एकवीस हजार आठशे चाळीस. त्याच्यामधला फरक काढण्यासाठी बघा या एवढ्याच सर्कलचा वापर केलाय मी. हे बाराशे, हे बाराशे, बाराशे, तीन वेळा बाराशे आणि दोनशे चाळीस, एवढा डिफरंट किती मिळाला तीन हजार आठशे चाळीस दोघांमधला डिफरंट. आणि रास कशी काढली, मुद्दल तीस हजार आहे, व्याज किती आलेलं आहे एकवीस हजार आठशे चाळीस घेतलंय, म्हणजे रास किती मिळाले एकावन्न हजार आठशे चाळीस. अशा प्रकारे गणित तुम्ही डायरेक्ट पद्धतीने एकदम सोप्या पद्धतीने सोडू शकता. या ठिकाणी आपण पाहणार आहोत पन्नास हजार रुपयावर अडीच वर्षासाठी दहा टक्के याप्रमाणे चक्रवाढ व्याज किती, हे आपल्याला गणित पाहायचं आहे. हे गणित अतिशय महत्वाचं आहे स्पर्धा परीक्षेच्या दृष्टीने. याच्यावर प्रश्न पोलीस भरतीला, तलाठी, रेल्वे भरती, इतर कोणत्याही परीक्षेला याच्यावर प्रश्न अशा प्रकारे विचारले जाऊ शकतो. तर ठीक आहे, बघा इथं ऑप्शन दिले तेरा हजार पाचशे पंचवीस, पंधरा हजार आठशे चाळीस, बारा हजार दोनशे पंचवीस आणि चौदा हजार सातशे वीस. आता या ठिकाणी आपण ट्रिक पाहणार आहोत. एक दोन तीन चार पाच सहा आणि एक सात, या ठिकाणी सात रेषा घेतलेल्या आहेत. हे तीन वर्षाचं तुम्हाला काढायचं झालं तर या प्रकारे तुम्ही रेषा घेऊ शकता. ठीक आहे, आता आपण सुरुवात करूया गणिताला. आता या ठिकाणी काय दिले, पन्नास हजार. ठीक आहे, पन्नास हजार गुणिले आता हे दर किती आहे, दहा टक्के. हा घेऊया, भागिले शंभर घेऊया. या दोन झिरोला हे दोन झिरो कटले. आता पाचशे गुणिले दहा म्हटलं किती आले, पाच हजार मिळाले. हे पाच हजार कुठे ठेवायचे आपल्याला, या वर ठेवायचे पाच हजार. हे वर आपण ह्या तीन रेषांवर पाच हजार ही अमाऊंट लिहिली, ही रक्कम लिहिली आपण, ह्या तीन रेषावर पाच हजार लिहिली. आता पाच हजारला दहा टक्के, पाच हजारला दहा टक्के हे परत आपण काढूया. पाच हजार माग दहा टक्के, पाच हजारला दहा टक्के पाचशेच येतात, तरी आपण काढून घेऊया. ह्या दोन झिरोला हे दोन झिरो कटले, पन्नास दहा हे पाचशे आलेले, हे पाचशे हे तीन ठिकाणी ठेवून देऊया. हे काय करायचे आपल्याला, तीन ठिकाणी आपण ठेवणार आहोत. पाचशे ठेवले. आता पाचशेला दहा टक्के, परत पाचशे मागे दहा टक्के किती येतात, पाचशेला दहा टक्के म्हटल्यावर पन्नास येतात या ठिकाणी. पाचशेला दहा टक्के म्हणजे किती येणार, पन्नास या ठिकाणी येणार. ठीक आहे, आता हे तीन वर्षाचं आहे टोटल. आपल्याला काढायचंय किती वर्षाचं व्याज काढायचंय, अडीच वर्षाचं व्याज काढायचंय. हे किती वर्षाचं आहे, तीन वर्षाचं दिलेलं आहे, आपल्याला काढायचं अडीच वर्षाचं. तर आपण शॉर्टकट एकदम सो सोप्या पद्धतीने पाहणार आहोत. आता हे दोन वर्षाचं पहिल्यांदा आपल्याला इथं दिसेल, हे पाच हजार, हे पाच हजार आणि हे पाचशे. दोन वर्षाचं किती मिळालं आपल्याला, दहा हजार पाचशे. हे दहा हजार पाचशे दोन दोन वर्षाचं आपल्याला मिळालं. टू इयर्स लिहू इथं, दोन वर्षाचं आपल्याला किती मिळालं, दहा हजार पाचशे. कसं हे पाच पाच हजार, हे पाच हजार आणि हे पाचशे, दहा हजार पाचशे हे आपल्याला दोन वर्षाचं मिळालं. तर आपल्याला काढायचं किती वर्षाचं, अडीच वर्षाचं काढायचंय. मग आता ही खालची पायरी जी आहे ती एक वर्षाची आहे, अखंड एक वर्षाची अखंड आहे. हे पाच हजार आणि हे पाचशे पाचशे म्हणजे सहा हजार पन्नास होतात. आणि मग आपल्याला एक वर्षाचं त्याचं निम्म करायचं. सहा हजार पन्नासचं निम्म केलं की आपल्याला किती मिळणार आहेत, तीन हजार पंचवीस मिळणार आहेत. बघा हे सहा हजार पन्नास हे खालची पायरी आहे, त्यांची बेरीज किती येते, सहा हजार पन्नास याची बेरीज येते. याचं निम्म करा म्हणजे अर्ध्या वर्षाचं मिळून जाईल. हे दोन वर्षाचं निम्म केले की किती येईल, सहा हजार पन्नासचं तीन हजार पंचवीस हे निम्म येईल. आलं लक्षात, तीन हजार पंचवीस हे काय येईल, निम्म येईल. ओके, आता बघूया आपण कसं येते ते. आता बघा लक्ष द्या इकडं, यांची बेरीज करू, दहा हजार पाचशे आणि तीन हजार पंचवीस ची बेरीज करूया. आता बेरीज काय येते आपली, तेरा हजार पाचशे पंचवीस एवढी बेरीज येते. बघा दहा तेरा हे पाचशे आणि हे पंचवीस, दहा, तेरा हजार पाचशे पंचवीस. बघा ऑप्शन क्रमांक एक ला दाखवते तेरा हजार पाचशे पंचवीस. तर आता या ठिकाणी पाहणार आहोत या प्रकारचं गणित. दसा दशे पाच टक्के दराने सोळा हजार रुपये मुदलाचे दोन वर्ष आठ महिन्यांचे चक्रवाढ व्याज किती, अशा प्रकारचं गणित आहे. या ठिकाणी मी चार ऑप्शन दिलेले आहेत, ते वाचून घेऊया. दोन हजार दोनशे बावीस, दोन हजार दोनशे अठ्ठावीस, दोन हजार चारशे अठ्ठावीस आणि दोन हजार सहाशे अठ्ठावीस हे चार ऑप्शन आहेत. तर आता या ठिकाणी पण मी शॉर्टकट पद्धतीने एकदम सोप्या रीतीने आपण पाहणार आहोत. बघा आता या ठिकाणी रेषा देणार आहे एक दोन तीन चार पाच सहा आणि सात रेषेद्वारे हे उत्तर मी तुम्हाला काढणार आहे. या सात रेषा आपण तीन वर्षाचं चक्रवाढ व्याज काढण्याकरता वापरतो. एकदम सोप्या पद्धतीने अशा पद्धतीने जर काढलं तर उत्तर काढायला एकदम सोपं जातं. तर पाहूया आता या ठिकाणी. तर काय दिले, मुद्दल किती आहे, सोळा हजार रुपये मुद्दल आहे, पाच टक्के दर आहे आणि वर्ष दोन वर्ष आठ महिन्यांचं काढायचं आहे. अशा प्रकारचं आलं की बऱ्याच मुलांना अशा प्रकारचं काढायला जमत नाही, अडचणीमध्ये येतात आणि ते गडबडून परत उत्तरच चुकून जातं गडबडलं की. आता बघा आणि एकदम सोपी पद्धत, एक दोन तीन चार पाच सहा सात एवढ्या रेषा वाढायच्या की असं उत्तर काढलं की तुम्हाला टेन्शन नाही राहणार किंवा कुठलं कॅल्क्युलेशन जास्त कॅल्क्युलेशन करायची गरज राहणार नाही तुम्हाला. एकदम सोप्या पद्धतीने येईल. आता सुरुवात करूया आपण. हे सोळा हजार घेऊया आणि दर किती आहे, पाच टक्के दर आहे. या ठिकाणी सोळा हजार घेतले गुणिले पाच केलं भागिले शंभर फक्त करायचे. तर या दोनला हे दोन झिरो कटले, या वरच्या दोन झिरोला हे दोन झिरो कॅन्सल झाले. तर एकशे साठ गुणिले पाच करायचं. एकशे साठ गुणिले पाच केल्यावर किती येईल, सोळा पंचे ऐंशी आणि हे झिरो म्हणजे आठशे येईल, आठशे रुपये. ठीक आहे, या ठिकाणी आठशे आलेले हे तीन ठिकाणी आठशे आपण ठेवून देऊया. एक दोन तीन, या ठिकाणी ह्या तीन रेषा उभ्या आहेत, या ठिकाणी मी आठशे हे आलेले आठशे या तीन ठिकाणी मी ठेवून दिले. ठीक आहे, आता या आठशे रुपयावर किती टक्के आपल्याला घ्यायचे, पाच टक्के. या आठशे आठशेला किती, पाच टक्के, आठशेला पाच टक्के, आठशे गुणिले पाच भागिले शंभर. या दोन झिरोला हे दोन झिरो कॅन्सल झाले, आठा पंचे चाळीस, चाळीस आलेले. आता इथे किती आले आपले, चाळीस आलेले आहेत. आठा पंचे चाळीस केले, हे चाळीस आलेले ह्या तीन ठिकाणी ठेवून द्यायचे. या तीन ठिकाणी मी चाळीस ठेवले, एक दोन तीन. आता या चाळीसला किती, परत पाच टक्के, चाळीसला परत पाच टक्के म्हटल्यावर आता या ठिकाणी घेऊया आपण चाळीसला परत पाच टक्के, चाळीस गुणिले पाच भागिले शंभर. ह्या ह्या झिरोला हा झिरो कटला, पाच एके पाच, पाच दोन्ही दहा, बे एके बे, बे दोन्ही चार, म्हणजे या ठिकाणी किती मिळाले, दोन आलेले या ठिकाणी मी ठेवून दिले. ठीक आहे, आता आपल्याला काढायचंय किती वर्षाचं, दोन वर्ष आठ महिन्यांचं चक्रवाढ व्याज काढायचं आहे. ही पद्धत सुरुवातीला करून घेतली, पटापट होऊन जाते ही पद्धत. आता हे बघा आपल्याला दोन वर्ष आठ महिन्यांचं काढून घ्यायचंय. तर पहिल्यांदा दोन वर्षाचं आपण करून घेऊया. आता दोन वर्षांचं किती येतंय हे बघा, हे दोन वर्षाचं व्याज किती झालं? हे आपण दोन वर्षाचं काढायचं असलं तर एक, दोन आणि ह्या तीन रेषा देतो. बघा या दोन वर्षांचं सोळाशे चाळीस झालं. दोन वर्षांचं किती झालं? दोन वर्षे सोळाशे चाळीस झालं. सोळाशे चाळीस रुपये मिळाले. हे दोन वर्षांचं झालं. आता हे खालचं तीन वर्षाचं आहे, पण आपल्याला काढायचं किती? दोन वर्ष आठ महिन्यांचं काढायचंय. खालचं एक वर्ष अजून खाली आहे, खाली एक वर्षाचं अजून आहे. आपल्याला काढायचं किती? दोन वर्ष आठ महिन्यांचं आहे. आपण पहिल्यांदा दोन वर्षाचं काढून ठेवलेलं आहे या ठिकाणी. आता पहा बघा, आता हे खाली एक वर्षाचं राहिले, किती राहिले? आठशे, हे चाळीस चाळीस आठशे ऐंशी, आठ आणि हे दोन आठशे ब्याऐंशी. मग काय करायचं? आठशे ब्याऐंशी गुणिले आता किती महिन्याचं काढायचं? आठ महिन्याचं काढायचं. आठ छेद बारा करायचं या ठिकाणी. आठ छेद बारा. वर्षाचे महिने किती असतात? बारा. म्हणजे या आठ महिने आणि या ठिकाणी वर्षाचे महिने बारा, म्हणजे एक वर्ष. म्हणजे या ठिकाणी अशा प्रकारे लक्षात ठेवायचं. मग भाग लागून घेऊया, चार दोन्ही आठ, चार त्रिक बारा. ओके, अशा पद्धतीने लक्षात ठेवू शकता. बघा आता तीन एके तीन, तीन एके तीन, तीन दोन्ही सहा, तीन दोन्ही सहा, हातच्या आले दोन. बघा तीन साता एकवीस, तीन आठ चोवीस, तीन नव्वे सत्तावीस, तीन नव्वे सत्तावीस करूया. तीन नव्वे सत्तावीस केले की हातच्या आला एक, म्हणजे तीन चौक बारा. आता बघा हे दोनशे चौऱ्याण्णव गुणिले दोन केलं, दोनशे चौऱ्याण्णव गुणिले दोन केलं तर किती येतात? हे बघा चार दोन्ही आठ, चार दोन्ही आठ, नऊ दोन्ही अठरा, हातच्याला एक, बे दोन्ही चार आणि एक पाच, म्हणजे पाचशे अठ्ठ्याऐंशी मिळाले. पाचशे अठ्ठ्याऐंशी रुपये मिळाले. आता हे किती आठ महिन्यांचे मिळाले, तिथे याच्यामध्ये पाचशे अठ्ठ्याऐंशी आपल्याला ऍड करायचे. हे किती, हे आठ महिन्यांचे मिळालेले आहेत. हे आपल्याला किती महिन्यांचे मिळाले? आठ महिन्यांचे मिळाले. सोळाशे चाळीस मध्ये हे आता दोन वर्षामध्ये हे आठ महिन्यांचे मिक्स करायचे. करूया याची बेरीज लगेच आपण करूया. आठ, आठ आणि चार बारा, हातच्याला एक, सहा पाच अकरा आणि एक बारा, हातच्याला एक, म्हणजे दोन हजार दोनशे अठ्ठावीस. दोन हजार दोनशे अठ्ठावीस ऑप्शन किती आहे? दोन नंबर ऑप्शनला आहे बघा हे उत्तर. दोन हजार दोनशे अठ्ठावीस हे आपलं झालं उत्तर. तर आज आपण सरळ व्याज व चक्रवाढ व्याज चक्रवाढ व्याजामध्ये चार प्रकारची गणितं पाहिली, चार प्रकार गणिताचे पाहिले वेगवेगळे. ते तुम्हाला कसे वाटले तर मला नक्की कमेंटद्वारे सांगा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवर जर पहिल्यांदाच हा व्हिडिओ पाहत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.